राज्याची विधानसभा निवडणूक तोंडावर आलेली असताना आजच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शिक्षण विभागासाठी अत्यंत महत्त्वाचे आणि दोन असे मोठे निर्णय झालेले आहेत. मुख्यमंत्री यांनी स्वतः याची घोषणा केलेली आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात गेटॉल स्पेशल हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. राज्यातील विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे. त्यातच आज मंत्रिमंडळ बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये विविध विभागांतर्गत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. शालेय शिक्षण विभागांतर्गत राज्यात विशेष शिक्षक पदाची निर्मिती आता केली जाणार आहे आणि या अंतर्गत चार हजार आठशे साठ पदांची मेगा भरती केली जाणार आहे. तर दुसरीकडे गृह विभागाकडून राज्यातील होमगार्डांच्या भत्त्यामध्ये भरीव वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे सुमारे चाळीस हजार होमगार्डला सुद्धा याचा लाभ मिळणार आहे. जे प्राथमिक शिक्षक सेवानिवृत्त होतात त्यांना सेवानिवृत्ती उपदान म्हणजे ज्याला आपण ग्रॅज्युएटी असं म्हणतो याची मर्यादा आता वाढवलेली आहे. सेवानिवृत्ती उपदान आणि मृत्यू उपदानाची मर्यादा वाढवण्याचा निर्णयही राज्य सरकारने घेतला आहे. ही मर्यादा आता वीस लाख केली आहे. या अगोदर ही मर्यादा चौदा लाख अशी होती. ज्यांना जुनी पेन्शन आहे त्यांना सुद्धा चौदा लाख अशीच मर्यादा होती, मात्र ती आता वीस लाख करण्यात आलेली आहे. तसेच दोन हजार पाच नंतर जे जॉईन शिक्षक आहेत त्यांना सुद्धा ही सेवानिवृत्ती उपदानाची मर्यादा ही वीस लाख आता करण्यात आलेली आहे. राज्यामध्ये चार हजार आठशे साठ विशेष शिक्षक पदाची निर्मिती केली जाणार आहे. शिंदे सरकारने आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्यात चार हजार आठशे साठ विशेष शिक्षक पदाची निर्मिती करण्याचा निर्णय घेतला आहे. याचा राज्यातील उच्च शिक्षित तरुणांना फायदा होणार आहे. आता चार हजार आठशे साठ विशेष शिक्षक पदाची निर्मिती कशा पद्धतीने केली जाणार या संदर्भातलं अजून कुठलीही माहिती आपल्यापर्यंत प्राप्त झालेली नाही. मात्र याची माहिती प्राप्त झाल्यानंतर सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती आपल्याला या संदर्भातली अपडेट दिली जाईल.